हॅलो, नमस्ते, स्वागत आहे तुमचं Ruchita's Kitchenमध्ये. आज आपण बघणार आहोत अगदी तोंडाला पाणी सुटेल असा कोल्हापुरी तांबडा पांढरा रस्सा आणि सुक्कं मटण. तर चला तर पाहूया रेसिपी. इकडे आपण अर्धा किलो मटण घेतलं आणि मटण व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतले आणि ह्यामध्ये मी 1 चमचा मीठ, 1 चमचा हळद लावून हे मटण जे आहे ते व्यवस्थित इकडे आपण मॅरिनेट करून घेणार आहोत. तर तुम्ही इकडे पाहू शकतात कशा पद्धतीमध्ये मी इकडे हळद आणि मीठ जे आहे ते मी इकडे मटणाला लावून घेते. तर आता हे आपण इकडे अर्धा तास तरी असंच इकडे झाकून ठेवणार आहोत. आणि इकडे मटण मॅरिनेट होईपर्यंत ह्याला लागणार आहे तांबड्या पांढऱ्या रस्स्यासाठी लागणार आहे, तुम्ही इकडे तयारी पाहू शकतात. तुम्ही इकडे एका बाजूला करून घेतलेली आहे. इकडे सगळ्यात आधी जे आहे ते आपल्याला इकडे मटणाची उकड काढून घ्यायची, म्हणजे अगदी कोल्हापुरी स्टाईलमध्ये आपण करतोय ते जशी इकडे मटणाची उकड काढून घेतात त्याच पद्धतीमध्ये एका कुकरमध्ये 3 चमचे एवढे तेल घालून घेतले आणि आपल्या इकडे मॅरिनेट केलेलं मटणसुद्धा मी घालून घेते. ही जी आपण उकड जी आपण इकडे करून घेणार आहोत ह्याच्यामध्ये आपल्याला पाण्याचं प्रमाण जे आहे ते मी इकडे 1 तांब्या भरून एवढं पाणी घेतलेलं आहे, कारण की ह्या मटणाचं उकडलेलं जे पाणी जे आहे तो सूप तोच आपण इकडे तांबड्या पांढऱ्या रस्स्यासाठी वापरणार आहोत. तर इकडे मी कुकरच्या 2 शिट्ट्या ज्या आहेत त्या काढून घेते. तर आता एका बाजूला आपण इकडे पांढरा रस्सा करण्यासाठी त्याच्यासाठी जे आपण वाटण जे ते करून घेणार आहोत. इकडे मी एक अख्खा ओला नारळ जो आहे तो खवणून घेतला आहे. त्याच्यामध्ये एक उभा चिरलेला कांदा, 1 चमचा खसखस, 1 चमचा धने, 1 चमचा जिरे, 1 चमचा तीळ, 5 ते 6 काळी मिरीचे दाणे, 4 ते 5 लवंगा, अर्धा वाटी मगजबी आणि 5 ते 6 काजू हे मी भिजत घालून घेतलेले, तेच आपण इकडे वाटणामध्ये वापरणार आहोत. आणि व्यवस्थित आपण ह्याची जी इकडे पेस्ट करून घ्यायची आहे. तर एका बाजूला तुम्ही पाहू शकता कुकरच्या शिट्ट्यासुद्धा झालेल्या आहेत आणि इकडे पांढऱ्या रस्स्यासाठी लागणारं वाटणसुद्धा वाटून झालं आहे. तर आता मी इकडे हे गाळणीमधून गाळून घेते.
पांढऱ्या रस्स्यासाठी लागणारं इकडे आपल्याला हे वाटण जे आहे ते इकडे गाळून सुद्धा इकडे तयारच झालेलं आहे. तर आता तांबड्या रस्स्यासाठी लागणारं इकडे वाटण आपण करून घेणार आहोत. एका कढईमध्ये 2 चमचे तेल घातले आहेत, 2 उभे चिरलेले कांदे, एक अर्धी वाटी सुकं खोबरं किसलेलं ते सुद्धा घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित आपल्याला लालसर रंगापर्यंत भाजून घ्यायचं आहे. यामध्ये 1 चमचा धने, 1 चमचा खसखस, 1 चमचा तीळ, 1 चमचा जिरे, 4 ते 5 काळी मिरी, 5 ते 6 लवंगा हे व्यवस्थित आपल्याला इकडे लालसर रंगापर्यंत इकडे भाजून घ्यायचे. इकडे तांबड्या रस्स्यासाठी लागणारं वाटणसुद्धा इकडे व्यवस्थित इकडे भाजून झालेलंच आहे. तर आता थोडं थंड करून आता आपण हे मिक्सरला वाटून घेणार आहोत. ह्याच्यामध्ये आपण गरजेनुसार पाणी घालायचं आहे आणि थोडंसं जे आहे ते आपण मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. इकडे एकदा मिक्सरला फिरवून झाल्यावरती ह्यामध्ये मी एक टोमॅटो बारीक चिरलेलं ते सुद्धा घालून घेते आणि पुन्हा एकदा आपण हे मिक्सरला वाटून घेणार आहोत. तर तुम्ही इकडे पाहू शकतात आपल्याला तांबड्या रस्स्यासाठी लागणारं वाटण जे तिकडे वाटून झालेलंच आहे. तर ह्याच्यातलंच वाटण आपण इकडे सुक्का मटणासाठी सुद्धा वापरणार आहोत. तर एका बाजूला तुम्ही इकडे पाहू शकतात कुकर सुद्धा थंड झालेला. तर आता मी हे मटणाचे पीस जे आहेत ते वेगळे काढून ठेवते आणि ह्या मटणाचा सूप आपल्याला वेगळा काढून ठेवायचा आहे आणि हाच मटणाचा सूप आपल्याला तांबड्या पांढऱ्या रस्स्यामध्ये आपण वापरणार आहोत. तुम्ही इकडे पाहू शकता मटणसुद्धा इकडे व्यवस्थित इकडे शिजलेलंच आहे. तर आता इकडे मटणाचे पीस आणि हा मटणाचा सूप हे मी दोन्ही इकडे आता वेगळं काढून ठेवते. तर आता इकडे आपण सगळ्यात आधी जो आहे ते इकडे पांढऱ्या रस्सा करून घेणार आहोत. तर त्यासाठी मी एका पातेल्यामध्ये 2 तेजपत्ता, 2 मसाला वेलची, 1 चमचा आलं लसूण पेस्ट हे तेलावरती आपल्याला थोडं इकडे परतून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपण पांढऱ्या रस्स्यासाठी लागणारं वाटण जे आहे ते इकडे घालून घेणार आहोत. आता ह्यामध्ये मटणाचा सूप घालून घ्यायचं आहे. तर मगाशी आपण जे मटण जे उकडून घेतलेलं जे पाणी जो होतं तो सूप, त्याच्यातला अर्धा सूप जो आहे तो मी इकडे पांढऱ्या रस्स्यासाठी वापरणार आहे आणि अर्धा सूप आपण ह्याचा तांबड्या रस्स्यासाठी वापरणार आहोत. आता ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालून हे व्यवस्थित चांगलं आपल्याला इकडे आता उकळून घ्यायचं आहे.
हे उकळत असताना कदाचित कधी हे फाटू नये किंवा त्याचं बाइंडिंग व्यवस्थित नीट व्हावं त्यासाठी म्हणून मी एका वाटीमध्ये 2 चमचे तांदळाचं पीठ पाण्यामध्ये मिक्स करून ह्याच्यामध्ये घालून घेतलं आहे. त्यामुळे रस्सा जो आहे तो खूप छान असा मिळून असा येतो. तर इकडे आपला पांढरा रस्सा तो बनवून तयारच झालेला आहे. तर आता आपण पाहूया तांबडा रस्सा. तर एका पातेल्यामध्ये मी 3 चमचे तेल घालून घेतलं आहे, तमालपत्र, मसाला वेलची, 2 दालचिनीचे तुकडे, 1 चमचा आलं लसूण पेस्ट, हे व्यवस्थित आपल्याला इकडे परतून घ्यायचे. आणि ह्यामध्ये आपण कांदा खोबरं जे वाटून घेतलेलं ते सुद्धा ह्याच्यावरती घालून घ्यायचे आणि व्यवस्थित आपल्याला चांगलं असं तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता कोल्हापुरी बोलल्यावरती कांदा लसूण मसाला तर यायलाच पाहिजे, त्याशिवाय ती रेसिपी कंप्लीटच नाही होत. तर इकडे मी 2 चमचे एवढा कांदा लसूण मसालासुद्धा घालून घेतला आहे आणि थोडंसं कलर येण्यासाठी म्हणून ह्याच्यामध्ये काश्मीरी मिरची पावडरचा सुद्धा वापर केला 1 चमचा, अर्धा चमचा हळद आणि व्यवस्थित आपल्याला इकडे परतून घ्यायचं आहे. आता जेवढा रस्सा पाहिजे त्या ह्याच्याप्रमाणे आपण ह्याच्यामध्ये जे ते पाणी जे घालून घेणार आहोत. ह्यामध्ये आता आपण मटणाचा सूपसुद्धा घालून घेणार आहोत आणि याला छानपैकी आपल्याला इकडे उकळी येऊन द्यायची आहे. आणि ह्यामध्ये आपण चवीनुसार मीठसुद्धा घालायचं आहे, म्हणजे जेवढं मीठ पाहिजे त्या ह्याच्याप्रमाणे आपण मीठ जे तिकडे ॲडजस्ट करायचं आहे, कारण की कांदा लसूण मसाल्यामध्ये सुद्धा मीठ असतं, त्यामुळे आपण चवीनुसारच ह्याच्यामध्ये मिठाचं प्रमाण जे तिकडे ॲडजस्ट करून घेणार आहोत. तर इकडे छानपैकी तुम्ही इकडे पाहू शकता, तिकडे तांबड्या रस्स्याला सुद्धा मस्तपैकी अशी उकळी अशी आलेलीच आहे आणि इकडे आपला तांबडा रस्सा सुद्धा इकडे बनवून जो तो तयार झालेलाच आहे. तर आता आपण इकडे पाहणार आहोत सुक्कं मटण जे आहे ते सुद्धा कसं करायचं ते आता आपण इकडे पाहूयात. तर एका कढईमध्ये मी इकडे तेल घालून घेते एक 3 ते 4 चमचे एवढं. यामध्ये आलं लसूणची पेस्ट, आता ह्यामध्ये मसाला वेलची, दालचिनी आणि तेजपत्ता हे आपण इकडे घालून घेणार आहोत आणि व्यवस्थित आपण परतून घ्यायचे तेलावरती. आता ह्यामध्ये आपण 2 बारीक चिरलेले कांदेसुद्धा घालून घ्यायचे आहेत आणि हे सुद्धा आपल्याला गुलाबी रंगापर्यंत तेलावरती व्यवस्थित इकडे परतून घ्यायचे आहेत. एक बारीक चिरलेला टोमॅटो ते सुद्धा घालून आपण इकडे व्यवस्थित परतून घेणार आहोत. आणि ह्यामध्ये आपण कांदा लसूण मसाला वापरणार आहोत 2 चमचे, अर्धा चमचा हळद, 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर आणि व्यवस्थित आपल्याला इकडे परतून घ्यायचं आहे.
चवीनुसार मीठ, कांदा खोबऱ्याचं भाजलेलं वाटण घालून घेणार आहोत आणि हे व्यवस्थित आपल्याला तेल सुटेपर्यंत कढईमध्ये परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही इकडे पाहू शकता वाटण व्यवस्थित इकडे परतून झालेलंच आहे. तर आता ह्यामध्ये आपण उकडलेलं मटण घालून घेणार आहोत. हे मटण शिजायला अजिबात वेळ नाही लागणार आहे, कारण मटण ऑलरेडी आपले शिजलेलंच असतं. तर आता आपण हे व्यवस्थित या मसाल्यामध्ये आपण हे परतून घ्यायचे आणि ह्यामध्ये अगदी थोडंसं जे आहे ते मी पाणी घालून घेते. एक 5 मिनटं आपण वाफेवरती इकडे शिजवून घेणार आहोत. म्हणजे तो मसाला जो आहे तो व्यवस्थित त्या मटणामध्ये असा एकजीव असं होईल असं. तर तुम्ही इकडे पाहू शकता तिकडे आपलं सुक्कं मटणसुद्धा इकडे बनवून तयारच झालेलं आहे आणि इतकं टेस्टी आणि सुंदरच लागतंय खायला. म्हणजे अगदी कोल्हापुरी पद्धतीमध्ये आपण कांदा लसूण मसाला वापरूनच इकडे मटण जे आहे ते इकडे केलेलंच आहे. तर इकडे आपण इकडे कोल्हापुरी थाळीचा इकडे आस्वाद घेणार आहोत, तो म्हणजे पांढरा रस्सा, तांबडा रस्सा आणि kolhapuri sukka mutton. तर खूपच छान आणि मस्त अशी रेसिपी आहे आणि अतिशय सोपी अशी आहे आणि पटकन अशी होते. तर मला नक्की खात्री आहे की आजची आपली ही कोल्हापुरी तांबडा पांढरा रस्सा आणि सुक्कं मटण पाहून तुमच्यासुद्धा जे ते तोंडाला पाणी सुटलंच असेल. तर आजची तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. रेसिपी आवडली तर रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही Ruchita's kitchen या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा आपण भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thank you so much for watching my recipe and my video. Bye bye.